अमरावती शहरातील जुनी एमआयडीसीत भीषण आग, सरस्वती इंडस्ट्रीज आगीच्या भक्ष्यस्थानी. अमरावती शहरातील जुनी एमआयडीसी परिसरात आज सायंकाळी उशिरा अचानक भीषण आग लागल्याने मोठी खळबळ उडाली. सरस्वती इंडस्ट्रीजच्या परिसरातील गोदामाला ही आग लागली असून गोदामात साठवलेला लाखो रुपयाचा माल आगीत जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आगीच्या ज्वाळा अत्यंत तीव्र असल्याने संपूर्ण परिसर दाट धुराने वेढून गेला आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन विभागाची यंत्रणा तत्काळ सक्रिय झाली. सुरुवातीला सहा बंब घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र आगीची तीव्रता लक्षात घेता बातमी लिहेपर्यंत अग्निशमन दलाच्या तब्बल बावीस गाड्या आग विझवण्याच्या कामात सहभागी झाल्या आहेत. तरीही उशिरापर्यंत आग पूर्णतः आटोक्यात आलेली नसून अग्निशमन दलाकडून शर्यतीचे प्रयत्न सुरू आहे. दरम्यान आगीमुळे परिसरात मोठी अफरातफर उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सध्या आग लागल्याचे नेमके कारण स्पष्ट झाले नाही. प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणा अलर्ट मोडवर असून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे.